ग्रामविकासामधून उगवतंय नव महाराष्ट्राचे उज्ज्वल भविष्य. पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे डॉक्टर पतंगराव कदम सरपंच, सोसायटी चेअरमन व ग्रामपंचायत सदस्य प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या कार्यशाळेत त्यांचे पक्ष आणि आपल्या मतदारसंघाप्रतीचे प्रेम, केलेली मेहनत पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. खासदार अमोल कोल्हे, ज्येष्ठ विचारवंत माननीय विश्वंभर चौधरी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, अर्थतज्ञ लोकायत संस्थेचे संस्थापक माननीय नीरज जैन, माजी आमदार माननीय उल्हास पवार, पुरंदरचे आमदार माननीय संजय जगताप तसेच रिसोडचे आमदार माननीय अमित झनक यांनी आपल्या शैलीत अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजबाबा चव्हाण व लातूर ग्रामीणचे आमदार माननीय धीरज देशमुख यांनी मोलाचे मार्गदर्शन करीत अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे आपल्या भाषणातून मांडले. डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या अनेक जुन्या नव्या आठवणींना उजाळा दिला. काफिला हा लोकायुक्त संस्था पुरस्कृत सांस्कृतिक कार्यक्रमाचे यावेळी सादरीकरण करण्यात आले. आजच्या घडीला देशासमोर असणाऱ्या समस्या आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितरित्या काय करणे गरजेचे आहे, त्याची आखणी कशी करावी यासह इतर विविध विषयावर सांगोपांग चर्चा झाली. माननीय आमदार कदम यांनी यावेळी उपस्थित लोकांशी संवाद साधला. श्रीमती विजयमाला कदम वहिनी साहेब, सौ स्वप्नालीताई कदम, डॉक्टर अस्मिताताई कदम जगताप, माननीय शांताराम बापू कदम, नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विकास सोसायटीचे चेअरमन या कार्यक्रमास उपस्थित होते.